सांगली जिल्हा परिषद व पंचायत समितीचे निवडणुकींचे बिगुल वाजलेले असून जिल्ह्यात आचारसंहिता अर्थातच कोड ऑफ कंडक्ट लागू झालेले आहे. या पार्श्वभूमीवर तासगाव तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि निवडणुकीत होणारे अवैध प्रकार रोखण्यासाठी तासगाव पोलीस प्रशासनाने कंबर कसली आहे. नवनियुक्त पोलीस अधिकारी प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात ठिकठिकाणी कडक वाहन तपासणी सुरू करण्यात आली असून सध्या महत्त्वाच्या ठिकाणी चेकपोस्टवरती निवडणुकीच्या काळात पैशांची देवाणघेवाण, अवैध मद्य वाहतूक किंवा इतर कोणत्याही संशयास्पद हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी तासगाव तालुक्यातील प्रमुख अशा चार प्रवेशद्वारांवरती आणि रस्त्यांवरती पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची बारकाईने तपासणीसुद्धा केली जात आहे. पोलीस अधिकारी प्रदीप सूर्यवंशी यांची फ्रेंडली कार्यपद्धती या मोहिमेचे विशेष आकर्षण ठरत आहे. ते म्हणजे नवनियुक्त अधिकारी प्रदीप सूर्यवंशी यांची कार्यपद्धती. आचारसंहितेची अंमलबजावणी करत असताना सर्वसामान्यांना कोणताही त्रास होऊ नये याची काळजी ते जातीने घेत आहेत. कर्तव्य कठोर आणि स्वभाव नम्र सूर्यवंशी यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने नाकाबंदी लावली आहे. तरी नागरिकांशी बोलताना त्यांचा स्वभाव अत्यंत मैत्रीपूर्ण अर्थातच फ्रेंडली आहे असंही दिसत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे यामुळे जनतेचं सुद्धा सहकार्य होताना दिसत आहे. पोलिसांचा हा सकारात्मक दृष्टिकोन पाहून तासगावचे नागरिकही वैतागून न जाता स्वतःहून गाडी थांबवून तपासणीला पूर्ण सहकार्य करताना दिसत आहेत. येणारी निवडणूक ही पारदर्शक आणि शांततेत पार पाडणे हे आमचे कर्तव्य आहे. तसेच नियमांचे पालन करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करा असे आवाहनही अधिकारी प्रदीप सूर्यवंशी यांनी नागरिकांना केलेले आहे. तसेच नागरिकांमध्येही समाधानाचे वातावरण निर्माण झालेले दिसून आले. एरवी पोलीस तपासणी म्हटलं की प्रवाशांमध्ये भीती किंवा नाराजी असते. मात्र अधिकारी प्रदीप सूर्यवंशी यांच्या फ्रेंडली संवादामुळे नागरिक आनंदाने सहकार्य करताना सुद्धा दिसून येत आहेत. अधिकारी असावेत तर असे जे नियमही पाळतात आणि माणुसकीही जपतात अशी प्रतिक्रिया प्रवाशांमधून उमटत आहेत. एकूणच तासगाव पोलीस सध्या अलर्ट असून आगामी निवडणुकीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन सध्या सज्ज झालेले आहे. तसेच ही निवडणूक पारदर्शक आणि शांततेत पार पडावी याकरिता सर्वांनीच नियमांचे पालन करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहनही navmaharashtra times वाहिनीकडूनही सर्व नागरिकांना करण्यात येत आहे. धन्यवाद.